अतिक्रमकाने साहिल सरके. पुढचे या प्रणव गवळी मांडवगण रेड काशोम मॅट जवळ यायचे पैलवान. कुणाल गवळी मोठीवाडी ब्ल्यू काशोम फास्ट एकदम तयार राहा. भरपूर अजून राऊंड आहेत.
अनुजजी साकोरे, ज्ञानराजजी शिंदे मनपूर्वक स्वागत. या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत करत असताना महेश बाप्पू शिंदे, उद्योजक वैभवजी शिंदे आपली उपस्थिती प्रार्थनीय, मनपूर्वक स्वागत. शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं गुरुवर्य रमेशजी गावडे सर आपलं शुभागमन, मनपूर्वक स्वागत. व्यंकटेश कृपा कारखान्याचे साहेब डेरे साहेब आपण उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत. युवा उद्योजक मोरेश्वरजी पऱ्हाड ज्यांच्या माध्यमातून गॅलरी सौजन्य लाभलेला आहे, आपला या ठिकाणी यथोचित सन्मान मुख्य व्यासपीठावरती संपन्न होतोय. आपण या ठिकाणी पुढे यावं, मनपूर्वक स्वागत. संकेतजी पऱ्हाड, वैभवजी पऱ्हाड मनपूर्वक सहर्ष स्वागत, मुख्य व्यासपीठावरती यावं. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष स्वप्नील भैया थिटे आपण उपस्थित झालात. नवरत्न भेळचे सर्वे सर्व पांडांना साकोरे आपण सर्व मित्र परिवारांसहित पहिलवानांसहित आलात, मनपूर्वक स्वागत.
तो पोरगा कुठे गेला? देवली चला
पहिलवान संभाजी शेठ उमाप आपण या ठिकाणी या शिरूर मल्ल कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, मनापासून मनपूर्वक स्वागत. समाजसेवक विशालजी थिटे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत. केंदूर पंचक्रोशीतील वलयांकित व्यक्तिमत्व आदरणीय भरतजी साकोरे, माजी उपसरपंच विद्यमान सदस्य यांच्या हस्ते उद्योजक श्री मोरेश्वर मुरलीधर पऱ्हाड यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय. मोरेश्वरजी आपलं या ठिकाणी या शिरूर मल्ल कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत. गणेश तात्या जामदार, त्याचबरोबर पैलवान सुनीलजी होळकर आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं शिरूर मल्ल कुस्ती स्पर्धा निमित्तानं श्री क्षेत्र केंदूरमध्ये मनपूर्वक स्वागत. शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं सुदाम मुराजी सुक्रे, त्याचबरोबर श्री दिलीप शेठ पऱ्हाड सर, आपलंही मनापासून मनपूर्वक स्वागत.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये साहिल सरके न्हावरा हे पैलवान विजयी.
हॅलो.